नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्हाला माझा प्यारभरा नमस्कार. चला आपण एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे केसांचं तेल. मागे मी एक दोन वेळ दाखवलेले आहे तुम्हाला, तर आता मी तुम्हाला त्याचं साहित्य आणि कृती दाखवते. तर चला आपण बघूया बरं. माझा स्वतःचा अनुभव आहे. हे बघा माझे केस, हे माझे केस आहेत. मी तेच तेल स्वतः वापरलं आणि मग त्या तेल बनवायची सुरुवात केली. हे बघा माझे केस किती दाट आणि लांब सडक माझे केस आहेत. तर तुम्हाला त्याचं साहित्य नको. हे बघा, आपल्याला आता अर्धा लिटर तेल मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे पॅराशूटचं अर्धा लिटरचं बॉटल आहे आणि हा कढीपत्ता आहे, हे कढीपत्ता आहे. ही आपली जास्वंदीचे 4 फुलं आहेत आणि हे जास्वंदीचे पानं आहेत. बघितली, ही कडुलिंबाचं ही पानं आहेत आणि ही आपली तुळशीची पानं आहेत. हे कढीपत्ता आहे आणि हा कोडफळ आहे, हे कोडफळ आहे आणि हे आवळा आहे. हे बघा आवळा, हे 4-5 आवळा घेतलेले आहेत मी. आणि ही थोडीशी आवळा पावडर पण मी घेतलेली आहे. ही बघा थोडीशी ओवा मीच घरी वाळून आणि ही आवळा पावडर केलेली आहे. तर ही आवळा पावडर पण घेतलेली आहे. हे किती 6-7 आपण आवळा घेतलेले आहेत. हे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. हे बघा मेथीचे दाणे, हे मेथी आहे, मेथीचे दाणे. आणि हे कलोंजी आहे, ही कलोंजी आपल्याला वाटून घ्यायची जरा. कलोंजी आहे. ही हळद आहे, ही हळद मी घेतलेली आहे. आणि हे आळशी आहे, ही थोडीशी मी आळशी घेतलेली आहे. आणि हे बीट म्हणजे आपण काय बीट खातो ना, ते थोडं किसून त्याच्यात टाकणार आहे. हे हळद टाकणार आहे. हे सगळं हे आपण कोरफड बारीक करून वाटून घेऊ. हे तुळशीचे पानं वाटून घेऊ. ही पानं पण आपण लिंबाची ती नाही वाटायचो, ते अख्खी टाकू. हे पण वाटून घेऊ. फुलं पण 4-5 फुलं आहेत ती वाटून घेऊ. कोमे गेल्यात आता ती. आणि आपण सगळं थोडंसं याच्यावर कुठं मांसाहार म्हणजे पाणी असेल तर ते थोडंसं फिरून घेऊ. तर चला आपण बघूया. हे बघा सगळं आपण वाटून घेतलेलं आहे. हे तेल मी थोडंसं टाकते आणि याच्यामध्ये थोडं आपण हे भाजून घेऊया. हे सगळं मी कोरफड वगैरे सगळं वाटून घेतले, तुळशीची पानं वगैरे परतून घेऊया आणि आपण सगळं मिश्रण याच्यात टाकूया. थोडीशी आपण हे बीट वाटून घेतले ना आणि हे आळशी असेच टाकूया, हे बीट असेच टाकूया. आणि ही कलोंजी थोडीशी वाटून घेऊया आपण. कलोंजी वाटून घेऊया. कलोंजी आणि मेथीचे दाणे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे, हे आपण वाटून घेऊया. हे बघा कलोंजी, त्याच्यात काळेपणा येतो, केस काळे दाट होतात. मी कधीच इकडं आपलं खाली केसांच्या कधीच मी काही काळं लावत नाही, असे काळे भोर केस होतात. माझा स्वतःचा अनुभव आहे हा.
आणि आपण ते करून घेऊ, घाटून घेऊया असं मोठा गॅस ठेवून. आणि थोडंसं त्याचं पाणी मॉइश्चर असतं ना पकडलेलं, ते आपण थोडंसं कोरडं करून घेऊया. मग तेल आटतं खूप, हे सगळं करत बसलो ना आपलं तेल खूप आटून जातं. आणि हे लोह्याच्या कढईत म्हणजे लोखंडाच्या कढईत का करायचं, तर काळेपाक केसांना छान कलर येतो आणि केसांना ते लोह्याच्या कढईपासून विटॅमिन्स मिळतात, म्हणजे हे सगळ्यांचे विटॅमिन्स छान मिक्स होतात. आणि ही विटॅमिन्स पण नंतर टाकूया आपण ह्या 4 गोळ्या. हे बघा, हे आपण सगळं करून घेऊया. मग हळद होत आली का, तेल होत आलं का मग हळद टाकायची, खूप छान कलर येतो. एवढ्याला एवढं साहित्य वापरलं तरच तेल चांगलं होतं. मी 3 कोडफळ, मोठे मोठे 3 कोडफळ मध्ये चिरून घेतले, 6 आवळा घेतली. आणि ही हळद, ही आपली आवळा म्हणजे ही वाळून घेतलेली आवळा आहे, तर हे वाळवलेल्या आवळ्याची पावडर आहे, ही मी घरीच बनवलेली आवळा सुकून असं. आणि हे आपण आळशी आहे ना, ही आळशी पण टाकूया, आळशीने छान असं कलर येतो. तर आता आपण हे तेल आहे ना, हे पूर्ण टाकून घेऊया. हे पूर्ण तेल याच्यात टाकायचं आणि उकळून घ्यायचं. हे बघा, चांगलं असं ओतून घेऊया आपण. बरोबर अर्धा लिटर तेल मी घेतलेलं आहे, अर्धा लिटरचं तेलाचं मी बनवलेलं आहे. हे बघा, हे चांगलं म्हणजे होऊ द्यायचं. मग काय होतं, केसाला असं तेल खराब नाही होत. आपण जास्त शिजून नाही घेतलं ना मग तेलाला बुरशी बिरशी यायची शक्यता असते, म्हणून हे व्यवस्थित करून घ्यायचं. आणि ह्या कढईतच 6-7 तास तरी तेल ठेवून द्यायचं, असं करायचं तरच फायदा असतो. हे बघा, आपलं तेल होत आलं, याच्यात आपलं आहे ते काही राहिलेलं ते आपण याच्यात घेऊ काढून. हे बघा, याच्यात सगळं आपण टाकलं, कोडफळ वगैरे. आता आपण याच्यात हे आवळा पावडर आहे ना, ती पण टाकून देऊया. आवळा भरपूर टाकल्या. ही तुळशीची पानं, याची हळद टाकूया, अगोदर पानं टाकूया. ही कडुलिंबाची पानं ही आपण वाटून नाही घेतली, अशीच मी टाकली, त्याच्याने केस गळायचे थांबतात. हे बघा, हे आपलं तेल चांगलं होऊ द्यायचं. आता गॅस बारीक करायचा आणि थोडा वेळ होऊ द्यायचं.
नंतर आपण 3-4 असं 4-5 पान टाकू. कडुलिंबाची टाकली तर कढीपत्त्याची पण टाकली मी थोडीशी. मस्त ग्रीन कलर येतो. हे बघा, हे आपल्या केसांना खूप म्हणजे खूप विटॅमिन, म्हणजे त्याच्यात सगळं एकत्र तेलात विटॅमिन जमा होतात, ते आपल्या केसांना मिळतात. त्यामुळं आपले केस खूप वाढतात ना, खूप छान होतात. माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आपण हळद टाकूया याच्यामध्ये. ही बघा, एवढी हळद टाकूया. हळदीने कलर छान येतो केसांना. हे बघा, म्हणजे केसांना नाही तेलाला. आणि मग ते तेल आपण केसांना लावलं का केसांचा कलर असं ब्राऊन ब्राऊन सारखं दिसतो असं. हे बघा, आपलं तेल तयार आहे. हे आता आपण जरा थंड होऊ देऊया आणि मग भरूया. त्याच्यात आपल्या गोळ्या राहिलेल्या आहेत, त्या 4 गोळ्या आपण आता टाकून देऊया. नाही म्हणजे सगळं गाळलं ना मग आपण टाकूया 4 गोळ्या. पहिले मी लगेच टाकायचे पण नाही, ते सगळं मग गाळलं का ते मग त्याच्यात पण जातं. म्हणून आपण गाळून घेतलं का मग ते तेल आपण हे ई विटॅमिनच्या गोळ्या आपण टाकूया. हे बघा, आपलं तेल रेडी आहे. तर आपण आता हे थंड करत ठेवूया. आता अजूकच खूप उकळलं आपलं तेल. आता मी बंदच करते गॅस. हा बघा, आपला गॅस बंद केला. ह्या तेलामध्ये आपण कांदा बिलकुल टाकलेला नाहीये. कांदा जर तुम्हाला केसांना लावायचा असला तर तेल लावायचं आणि रात्रभर केस मुरून द्यायचे रात्रभर, आणि सकाळी कांदा किसायचा, तो एक करायचा, रस काढायचा आणि पूर्ण केसांना लावायचा आणि 2 तासांनी केस धुवून टाकायचे. माझा घसा खराब आहे म्हणून <laughs> आवाज वेगळा येतो. तर आणि मग धुवून म्हणजे शॅम्पू जो आपण वापरतो ना त्या शॅम्पूमध्ये पण असंच साहित्य घ्यायचं. कोडफळ वगैरे थोडंसं कोडफळ घ्यायचं, लिंबू घ्यायचं, चहापत्ती घ्यायची, थोडी कॉफी घ्यायची, सगळं एक एक चमचा घ्यायचं, उकळवायचं, कढीपत्ता घ्यायचा आणि ते पाणी पूर्ण उकळवायचं. आपलं बीट घ्यायचं, बीट पण किसून घ्यायचं, त्याचं पूर्ण पाणी करून ते गाळून घ्यायचं आणि त्याच्यात जो आवडेल तो शॅम्पू, नुसता शॅम्पू कधीच लावायचा नाही, त्याच्यात मिक्स करून शॅम्पू केसांना असा चोळायचा आणि केस धुवून टाकायचे. लांब सडक असे केस होतात. माझा स्वतःचा अनुभव सांगते मी.